भाकरवडीसारखी बघा किती छान अशा वड्या पडलेल्या आहेत, किती मस्त वाटतात ते त्रिकोणी. तर आता तुम्हाला थाळी दाखवते मी. तर आता इथे ना आपण सारण बनवण्यासाठी घेणार आहोत तीळ, खसखस, त्याच्यानंतर इथे लाल मिरची पावडर आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, यामध्ये सर्व आहे, बडीशोप, इलायची, दालचिनी, लवंग, काळी मिरी, त्याच्यानंतर धना पावडर आहे, जिरा पावडर आहे, त्याच्यानंतर घरचा मसाला आहे, चक्री फूल आहे फोडणीसाठी, आणि इकडे आहे लसूण. आणि हे झालं आपलं सारणसाठी. यातला अर्धा कांदा आहे ना तो आपण तळून घेणार आहोत सारणमध्ये टाकायला, आणि अर्धा कांदा वाटणसाठी. त्यानंतर इथे ना आपण मासवडीच्या वरचं आवरण बनवण्यासाठी इथे घेतलं आहे पीठ. तर इथे ना मी दीड वाटीपेक्षा पण कमी असं पीठ घेतलेलं आहे बेसनचं. ह्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि थोडंसं मीठ आणि कोथिंबीर आहे वाटण, जिरे आणि मोहरी हे असं फोडणीसाठी घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे सारणमध्ये आणि वाटणसाठी, आणि इकडे घेतलेली आहे कोथिंबीर फोडणीसाठी आणि सारणमध्ये टाकण्यासाठी. तर चला आता आपण हे बनवूया.
हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, इथे मी दाखवत आहे मासवडीची रेसिपी.
आता आपण इथे कढई ठेवली आहे,
तर चला मासवडीची रेसिपी बघूया.
यामध्ये आपण टाकणार आहोत तीळ. पण छान असे भाजून घेऊयात. आपल्याला तिळाचा थोडासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. हे थोडेसे भाजले गेले ना की मग नंतर आपण ह्यामध्येच खसखस टाकू. तर बघा किती छान असे तडतडतात ते. आता आपण ह्यामध्ये टाकूया खसखस. त्याला छान असे आपण फ्राय होऊन देऊया. हे बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊ. आता हे आपण काढून घेतले. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खोबरं टाकणार आहे. असं छान आपण कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचं आहे. हे बघा कलर रंग चेंज होईपर्यंत आपण छान असं खोबरं फ्राय करून घेतलं आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आता बघा आपण इथे टाकणार आहेत कांदे. मी वाटणचं आणि सारणचं दोन्ही एकत्रच भाजून घेणार आहे.
आणि बघा कांद्याचा छान असा रंग चेंज झालेला आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग खूप छान, खूप छान असं कांदा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण आहे ना गॅस बंद करून घेऊयात. आता फ्रेंड्स सारणमध्ये बघा मी तीळ आणि खसखस भाजली होती. त्याच्यानंतर हे मी सुकं खोबरं भाजलेलं आहे, तर ते सुद्धा मी ना ह्याच्यामध्येच टाकलं आहे बघा. आता आपण ह्याच्यामध्ये ना टाकूयात मसाले. तर मी थोडंसं टाकणार आहे जिरा पावडर, त्यानंतर धना पावडर, त्यानंतर गरम मसाला जे ह्यामध्ये सर्व आहे मी सांगितलं, थोडीशी हळद, थोडासा लाल मसाला, थोडंसं घरचा मसाला. तर इथे बघा खूप छान असं आपलं कांदा भाजून झालेला आहे आणि थोडंसं मी तेल टाकून भाजला होता. तर ह्यातला अर्धा कांदा आहे ना मी वाटणसाठी ठेवणार आहे मासवडीच्या आमटीसाठी. आणि ह्याच्यात बघा मी लसूणसुद्धा टाकला आहे. तर हा लसूणसुद्धा पण छान फ्राय करून घेणार आहोत. आणि हा जो अर्धा कांदा आहे ना तो मी सारणमध्ये टाकणार आहे. तर हे सगळं अशा पद्धतीने. तर आता बघा कांदा आपला छान फ्राय झालेला आहे, तर मी आता हा काढून घेते. आणि इथे बघा इथे जे मी वस्तू टाकल्या आहेत ना त्याच्यामध्ये मी हा कांदा टाकून घेणार आहे. आणि थोडा वेळ आपण ह्याला थंड होऊन देऊन मग नंतर आपण ह्याला थोडंसं ओबडधोबड आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर हे बघा छान असा कांदा भाजून झाला आहे. तर थोडा वेळ आपण ह्याला थंड व्हायला ठेवूया आणि मग ओबडधोबड आपण मिक्सरमध्ये ह्याला वाटून घेणार आहोत. म्हणजे ह्याच्यातले जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते दाताखाली जास्त लागणार नाही आणि छान असं आपलं सारण तयार होईल. तर ह्यामध्ये टाकणार आहोत मीठ 1 चमचा टाक, बस बस. तर हे आपण थोडंसं थंड व्हायला ठेवूया, तोपर्यंत आपण वाटणचं खोबरं भाजून घेऊ. आता बघा खोबरं मी ना इथे वाटणसाठी थोडं भाजून घेणार आहे. याला पण थोडं आपल्याला लालसर भाजून घ्यायचं आहे. पहिलं खोबरं होतं ना ते मेजरमेंटनुसार घेतलेलं म्हणून ते ह्याच्यात मिक्स नाही केलं. आणि मग तुम्हाला भेटेल. आता बघा आपण हे सगळ्यांना मिक्सरच्या भांड्यात ओबडधोबड वाटून घेणार आहोत. दाखवते तुम्हाला. तर हे बघा मिक्सरमध्ये टाकले, आता आपण ह्याला मिक्सरमध्ये लावून घेऊ. हे बघा छान वाटलं आहे ओबडधोबड. आता आपण हे काढून घेऊया. आता हे बघा आपण ते सगळं काढून घेतलंय. आता आपण वाटण तयार करणार आहोत. तर वाटणसाठी जे मी ते खोबरं भाजलेलं आहे आणि थोडेसे तीळ वगैरे ते सुद्धा टाकणार आहेत. हे बघा आता आपण इथं वाटण करून घेऊया. तर आता इथे बघा आपलं वाटण वगैरे रेडी झालेलं आहे. आता आपण आहे ना मासवडीचं वर आता आपण इथे टाकणार आहोत तेल. ठेव तुला मोबाईल. आता तेल चांगलं तापलं आहे, थोडीशी राहील.
राई टाकली, जिरे,
हिरव्या मिरचीचं वाटण,
हिरव्या मिरचीचं वाटण टाक. त्याला आपण छान असं फ्राय करूया, याचा कच्चापणा निघून जाईल. मग थोडीशी हळद, हळद थोडीशी. छान याला फ्राय झालाय. आता आपण यामध्ये सोडणार आहोत गरम पाणी. आता छान असा मसाला आपला फ्राय झालेला आहे. म्हणजे वाटीप्रमाणे
गरम पाणी आहे.
आता टाकणार आहोत मीठ, मीठ, लसूण, थोडीशी कापलेली कोथिंबीर. आता याला ना छान उकळी येऊन देऊयात. मग आपण यात पीठ सोडू. बस होईल एवढं पाणी
बस आहे का गरम पाणी?
टाकूया. आता आपण यात सोडणार आहोत, पाण्याला छान उकळी आली, यात सोडणार आहोत बेसन. हळूहळू सोडायचं आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही. आणि याला छान असं मिक्स करून घेऊया.
आता तुम्ही इथे पाहू शकता मी वाफ वगैरे काढून घेतली आणि आता एवढा एक गोळा घेणार आहे मी. मी ना पोलपाट घेतले आणि त्याच्यावरती कपडा ठेवला आहे, कपड्याला थोडं पाणी लावलं आहे आणि त्याच्यावर आपण आहे ना ह्याला गरम गरमच थापून घेणार आहे आणि सारण टाकून आहे ना नंतर त्याला फोल्ड करणार आहे. तर हे गरम गरम ह्याच्यामध्ये छान असा फोल्ड होतो आणि माशाचा आकार येतो. मासवडी म्हणजेच माशाचा आकार देणं म्हणून त्याला मासवडी म्हणतात. तर इथे बघा असं छान मी प्रकारे पसरवून घेतलं आहे. आता मी यामध्ये टाकणार आहे वडी सारण. ते पाहू शकता सारण आपल्याला असं पूर्ण गोलाकार सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं आहे.
आता आपण इथे सगळं असं पसरवून घेऊया. छान असं थापलं आहे गरम गरम, आणि गरम गरमच फोल्ड करायचं, नाहीतर मग ते मोडलं नाही जात.
तर अशा प्रकारे आपण आहे ना पसरवून घेऊन त्याला नंतर आपण वरती थोडीशी कोथिंबीर, तुमच्याकडे किसलेलं खोबरं असेल किंवा नारळाचा किस असेल ना तर तोसुद्धा तुम्ही ना इथे ह्याच्यामध्ये टाकू शकता वरून गार्निशिंगसाठी. तर एक छान असा टेस्टसुद्धा येतो. तर इथे मी ना असं टाकून आणि आता बघा ह्याच्यावरती मी कोथिंबीर स्प्रेड करणार आहे. तर हे ना माझी मम्मी म्हणजे माझ्या सासूबाई मम्मी बनवत होत्या, तर त्या फोल्ड करत आहेत.
तर ह्याला ना असं आपल्याला थोडंसं आहे ना कपड्याच्या साह्याने ना लांब असं खेचायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित बसतं. तर मध्येच ना व्हिडिओ थोडा स्टॉप झाला आणि पुढे कळलंच नाही, तर 2 वड्या बनवून गेल्या आणि आता मी ही वडी दाखवते तुम्हाला. तर एक वडी ना थोडंसं मिस्टेक झाली म्हणून ती साईडलाच ठेवली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 4 वड्या आपल्या अशा बनवून गेल्या. थोडीशी वडी, एक वडी ना फाटली गेली, हरकत नाही, थोडंसं होतं इकडे तिकडे कारण पीठ थोडं थंड झालं होतं तर त्यामुळे फ्रेंड्स. आणि मग इथे बघा मी चौथी लास्ट वडी बनवताना आहे ना मग तो व्हिडिओ मी पाहिला तर बंद झालेला होता, मग मी पुन्हा चालू केला. तर तुम्हाला परत एकदा दाखवते. तर बघा अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि आहे ना त्याला नंतर आहे ना एक सरळ हे करून वरून असं त्रिकोणी आकार द्यायचा आहे, जसं आपण माशाचा देतो. आणि नंतर त्या पिठाला आहे ना असं खेचायचं आहे लांब सडक, जेणेकरून आहे ना ते पीठसुद्धा पसरलं जातं आणि त्यातलं सारणसुद्धा व्यवस्थित पसरलं जातं त्यामुळे. आणि छान अशी त्याची तोंड आहेत ना पुढच्या साईडने बंद करायचे. तर असं आहे ना कपडा व्यवस्थित आपण काढून घ्यायचा आहे. तर बघा किती छान अशी मासवडी झाली आहे ना, इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे माझ्या आहे ना 4 मासवड्या तयार झाल्या. आता मी आहे ना ह्याला आहे ना थोडा वेळ थंड व्हायला ठेवणार आहे. तर एक जी फाटलेली मासवडी होती ना तिला म्हणजे थोडीशी हे झाली होती ना तिला मी साईडला ठेवून दिली आहे डब्यात, ती आता नाही बनवणार. तर तिला मी फ्राय करणार, ती मस्त लागते फ्राय केल्यावरती पण तेलामध्ये. तर ह्या बघा इथे मी थंड व्हायला ठेवल्या आहेत. तर आता ह्या थंड होईपर्यंत ना आपण रस्सा बनवणार आहोत मासवडीचा. तर इथे आहे ना मी कढई ठेवली आहे गॅसवरती आणि आता तेल टाकून घेणार आहे.
हात लावायचा आणि थोडंसं वेळ लागेल.
तेल चांगलं तापलं ना की त्यामध्ये जिरे टाकायचे, मोहरी टाकायची आहे आणि छान अशी तडतडल्यावर आहे ना मी हे एक चक्री फूल टाकलं आहे यामध्ये, याने खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर घरचा मसाला टाकला आहे आणि लाल कलरचा मसाला टाकला आहे, जेणेकरून आहे ना भाजीला छान असा तवंग आणि ग्रेव्ही येते, कलर येतो. तर इथे आहे ना मी थोडंसं वाटण बनवलं होतं ना, मी तुम्हाला दाखवलं मी कसं वाटण बनवलं. तर ते वाटण आहे ना आपल्याला मसाल्यामध्ये असं छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असं साईडने वाटणला तेल सुटलं आहे. तर मी थोडंसं हळदसुद्धा घालून घेणार आहे. तर बघा किती छान असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. अगोदरच आपण त्याला छान फ्राय केलेलं होतं म्हणून मसाला इतका फ्राय करायची गरज नाही आहे, नाहीतर खूप काळपट असं वाटण दिसतं. तर इथे बघा किती छान तेल सुटेपर्यंतच आपल्याला फ्राय करायचं आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना जे पीठ घेरलं होतं ना बेसनचं, ते वाला पाणी आपण पाणी टाकून जे आपण साईड साईडला जे पीठ लागलेलं होतं ना ते काढून घेतलेलं ते आपण टाकणार आहोत. त्यामध्ये ना मी पहिली थोडीशी चिरलेली कोथिंबीर होती म्हणजे उरलेली तीच टाकून देणार आहे आणि त्यामध्ये मग पाणी ओतणार आहे.
हे बघा, तर आहे ना हे पाणी टाकल्यानंतर खूप छान असा टेस्ट येतो आणि एक बेसनचं म्हणजे त्यातली चव येते. बेसनची जे आपण पीठ वरचं आवरण बनवलं होतं त्याची एक छान अशी चव येते त्या ग्रेव्हीला, रश्श्याला, म्हणून आपल्याला ते करायचं असतं. तर खूप छान असं बघा, खूपच छान अशी टेस्टी रस्सा झालेला होता. आणि अजून तो थोडंसं आपण ह्याला उकळू देणार आहोत. आता मी मीठ टाकलं आहे, थोडंसं अजून मी गरम पाणी टाकलं आहे, कारण की कसं आहे ना, हे जसं जसं शिजणार ना तसं ग्रेव्ही आहे ना आपली, म्हणजे जो रस्सा आहे ना तो असा घट्ट होत जातो, कारण ह्यामध्ये बेसनचं आपण पीठ टाकलेलं होतं थोडंसं. तर इथे बघा किती छान असा आहे ना रस्सा झालेला आहे आणि तरीसुद्धा खूप बघा किती छान आलेली आहे. तर आता इथे आहे ना वड्या थंड झाल्या होत्या, त्या मी आता आहे ना कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे ना आपल्याला त्या कट करून घ्यायच्या आहेत. तर आहे ना जास्त जाड आणि जास्त बारीक अशा नाही कट करायच्या आहेत, मीडियम टाईपमध्ये कट करायच्या आहेत, जेणेकरून आहे ना त्या खायलाही खूप छान आणि व्यवस्थित लागतात. एकदम जाड जर हे केलं ना तर मग ते पीठ पीठ जास्त लागतं, तर जाड नाही करायचं आहे, पातळ म्हणजे मीडियम टाईपमध्ये फ्राय म्हणजे कट करायचे आहेत. आणि तुम्हाला ह्याला वाटलंच ना तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता, पण फ्राय करण्यापेक्षा ना त्या अशाच रश्श्यासोबत खायला खूप छान लागतात. आणि जेव्हा आपण सर्व करतो ना त्यावेळी ह्या वड्या आहेत ना साईडला ठेवायच्या. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे ज्याला जशी लागेल तो रशामध्ये डीप करून खाऊ शकतो. तर हे ना डीप करून ठेवायचं आणि मग चपातीसोबत खायचा. तर ही आहे माझी मासवडीची थाळी. तुम्हाला कशी वाटली आणि मासवडीची रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.